नमस्कार मैत्रिणींनो, मी सुजाता किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज कोणतीही रेसिपी नाही बरं का. आणि सकाळी मी चहा केलेला आहे. सकाळ सकाळी चहा घेतल्यानंतरच माझी दिवसाची सुरुवात होते. थोडंसं प्रसन्न वाटतं, आळस आला असेल तर तोही निघून जातो. मला सकाळ सकाळी एक कप चहा लागतोच. हातामध्ये चहाचा कप घेतला आणि थोडंसं बाल्कनीत येऊन उभा राहिलेली आहे आणि म्हटलं तुम्हाला हे दृश्य दाखवावं. हा जो आहे तो अटल सेतू आहे. माझ्या बाल्कनीतून असा छान असा समुद्र दिसतोय बघा. थोडासा ग्रीन असा समुद्राच्या साईडला थोडीशी झाडे आहे आणि पाहायला खूप छान वाटतं. चहा घेतला आणि आतमध्ये आले आणि किचनमध्ये मुलांनी बघा किती पसारा केलेला आहे. जाऊबाईंची मुलं आलेली आहेत आणि माझी मुलं, आणि ह्यांनाही असे पदार्थ खायला आवडतात. आता चला सुट्टी आहे तोपर्यंत चालेल, त्यांच्या जे आवडीचं त्यांना जे आवडतं ते आता बनवायला, म्हणजे मी बनवून देत नाही, स्वतः ते बनवतात आणि खातात. माझ्याजवळ हे असे पास्ता पिझ्झा असे लाड नसतात, पण असू दे, आता सुट्टी आहे तोपर्यंत सगळं चालतं म्हणून मी पण शांत आहे. आणि हे बघा, तुम्हीच बनवा आणि तुम्हीच खा. जाऊबाईंची मुलगी माझी मोठी आहे त्यामुळे ती बनवते आणि खायला चौघंजण बाकीचे तयार असतात. तिने काहीतरी पास्ता शिजवून घेतलेला आहे. सगळे होते नव्हते तेवढे फ्रीजमधले सॉस बाहेर काढून घेतलेले आहेत. काय केलं मला पण माहीत नाही. तिची रेसिपी एक मी व्हिडिओ जो आहे तो चॅनलवरती अपलोड केलेला आणि तीन चार दिवसानंतर पुन्हा पास्ता बनवायला घेतलेला आहे बघा. चला, तिने काय काय जे असतील नसतील ते मसाले किंवा जे काही सॉस असतील ते त्यामध्ये घातले असतील. चीज घेतलेलं, मेयोनीज होतं, बरंच काही काय होतं. कसा बनवला तो तिलाच माहीत, मला तर माहीत नाही. हा कांदा लसूण मसाला मी आता व्हिडिओमध्ये पाहत आहे. टेस्ट मी पाहिलेली, एवढा तिखट बनवलेला, झणझणीत बनवायला गेली आणि तो प्रचंडच प्रचंडच असा तिखट झालेला होता. तो मला खाल्ल्यानंतर टेस्ट समजली, कारण थोडीशी टेस्ट सगळ्यांनी खायला घेतल्यानंतर मी पण बघितला तर तो आत्ता मी व्हिडिओ ज्यावेळी एडिटिंग करत होती त्यावेळी लक्षात आलं की तिने कांदा लसूण मसाला भरपूर वापरलेला. झालं, सकाळी नाश्त्यासाठी पास्ता होता तो झाला. आता दुपारच्या जेवणाची तयारी होती. अंड्याचा झणझणीत असा रस्सा बनवायचा होता. आता तुम्हाला इथे तीनच अंडी दिसत असतील, कारण मुलांना बिर्याणी खायची होती. बिर्याणीमध्ये अंडी घातलेली आहेत, म्हणजे अंडा बिर्याणी केलेली म्हणून रश्श्यामध्ये तीनच अंडी घातलेली आहेत. छान अशा हलक्या फुलक्या भाकरी बनवलेल्या आहेत बघा. अंड्याचा रस्सा असेल तर भाकरी पाहिजेच. हे असं दुपारच्या जेवणासाठी मी बनवलेलं आहे बघा. पास्ता खाल्ल्यामुळे त्यांना भूक नव्हती, परंतु दुपारी बिर्याणी खातो म्हणलेली, त्यामुळे भरपूर बिर्याणी बनवलेली आहे. सगळे एकत्र आले की त्यांचं दिवसभर काही ना काही काही ना काही चालू असतं. आणि मी अंडा बिर्याणी बनवलेली आहे बघा. आणि खूप छान अशी ही बिर्याणी झालेली, झटपट बनवलेली, घरच्या मसाल्यात बनवलेली आणि चव मात्र खूप छान अशी होती. याची रेसिपी जी आहे ती काही मी शूट केलेली नाही. तुम्हाला जर हवी असेल तर नक्की मी याचा व्हिडिओ अपलोड करेन. मैत्रिणींनो, आपल्या चॅनेलवरती daily vlog वगैरे नसतात, रेसिपीज असतात, परंतु आज म्हटलं थोडंसं वाटलं की daily routine आहे ते थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि दुपारचं जेवण तयार होतं बघा. आणि ताटामध्ये अशा पद्धतीने कांदा घेतलेला आहे, झणझणीत असा अंड्याचा रस्सा म्हणजेच अंड्याचं कालवण घेतलेलं आहे आणि अशी ही पातळ भाकरी.
फ्रीजमध्ये लिंबू शिल्लक नव्हता, त्यामुळे लिंबू ताटामध्ये घेतलेला नाही. परंतु चिकन, मटन किंवा बिर्याणी असो किंवा अंड्याचा रस्सा असो, थोडंसं तर लिंबू असावं, पण आता घरामध्ये तर शिल्लक नव्हतं, त्यामुळे लिंबू घेतलेलं नाही. आणि हे बघा, गरम गरम अशी अंड्याची बिर्याणी घेतलेली आहे ताटामध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा.